गेल्या बारा वर्षापासून खानापूर तालुक्यातील मंगळूर येथे युरो फ्रुट्स या कंपनीमार्फत क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या जातात. कंपनीचे सर्वेसर्वा नितीन अग्रवाल यांच्या सहकार्याने या क्रीडा स्पर्धा होत आहेत. परिसरातील अनेक शाळा या स्पर्धेमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ही स्पर्धा संपन्न झाली. यात तब्बल बारा शाळांनी सहभाग घेतला होता. युरो फ्रुट्स कंपनीचे नितीन अग्रवाल या स्पर्धेचा संपूर्ण खर्च करतात. दरवर्षी कंपनीच्या नावाने ही स्पर्धा आयोजित केली जात होती, परंतु आज त्यांचा नातू तनुषच्या नावाने ही स्पर्धा होत आहे. त्याला शिक्षक व खेळाडूंचा भरघोस प्रतिसाद मिळतो. याबद्दल अनेकांनी या उपक्रमाचे कौतुक केले आहे. सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रमही पार पडला. यात अनेकांनी आपली कला सादर केली. केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा केंद्र मंगळूर उद्घाटन समारंभ प्रमुख उपस्थिती गटशिक्षण अधिकारी विकास राजे, केंद्रप्रमुख अनिता येलमार, बामणीचे सरपंच आनंदराव शेळके, बामणीचे उपसरपंच पैलवान अभिजित शिंदे, पोलीस पाटील बामणी रामचंद्र माळी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संभाजी शिंदे, माजी सरपंच कविता महावीर शिंदे, मुख्याध्यापक बामणी संगीता मोरे, माजी सैनिक संघटना अध्यक्ष कुंभार, केंद्रातील सर्व शाळांचे शिक्षक व विद्यार्थी, युरोफ्रूटचे प्रतिनिधी, बामणी गावचे प्रतिष्ठित नागरिक पैलवान बाजीराव शिंदे, वैभव कुलकर्णी यांच्यासह बामणी गावातील व केंद्रातील विविध गावचे पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिंदे या युरो फ्रुट्स या आमच्या भागामध्ये आल्यामुळं अ, नितीन अग्रवाल सरांनी बरेच या भागासाठी अ, जे काही क्रीडा असेल, अ, सांस्कृतिक असेल, कोणते कुस्ती मैदान असतील, त्यासाठी चांगल्या पद्धतीने आर्थिक सहकार्य करत असतात. त्या त्यानेच या तनुष अ, क्रीडा याच्यामध्ये अ, शाळेसाठी आपल्याला चांगली आर्थिक देणगी दिलेली आहे. त्याच्या माध्यमातून शाळेत स- संपूर्ण क्रीडा प्रकारात जे आम्ही दोन दिवस पाहतोय ते चांगल्या पद्धतीने इथलं अ, नियोजन होत आहे. त्यामुळे आम्ही पण हिरण आमच्या गावच्या संपूर्ण नागरिकांनी, संप अध्यक्ष वगैरे सगळ्यांनी मिळून, अ, तसेच मोरे मॅडमनी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांनी ल लक्ष देऊन चांगल्या प्रकारे अ, सगळ्यांनी योगदान दिलेलं आहे शाळेसाठी.
उत्सव दोन हजार चोवीस या अंतर्गत गेली बारा वर्षे जवळजवळ नितीनजी अग्रवाल साहेब यांनी सहकार्य केलं आणि त्याच्या माध्यमातून विविध क्रीडा प्रकार या ठिकाणी होतात आणि मुलांच्या गुणांना, कलागुणांना वाव मिळतो. जवळजवळ तालुका स्तरावरती व जिल्हा स्तरावरती आतापर्यंत या क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून आमची अनेक मुले चमकली. याला कारणीभूत म्हणजे हे आमचे मंगरूळ केंद्रातील केंद्रप्रमुख यलमार मॅडम आणि त्याचबरोबर नितीनजी अग्रवाल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ दोन हजार बारापासून या स्पर्धा सुरू आहेत आणि या ठिकाणी या मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी खऱ्या अर्थाने एक स्टेज उपलब्ध करून दिलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक धन्यवाद त्यांना देतो आणि असेच यापुढेही सहकार्य मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.